नमस्कार. आता अर्जुन हा सगळ्यांसमोर तन्वीला म्हणजेच प्रियाला एक नोटीस देतो आणि म्हणतो, मिसेस तन्वी अश्विन सुभेदार, तुमच्यासाठी हे वेडिंग गिफ्ट. आता प्रियाला खरंच वाटतं हे खरंच काहीतरी चांगलं गिफ्ट असेल म्हणून ती आनंदाने घेते. तेव्हा लगेच अश्विन विचारतो, काय आहे दादा? तेव्हा अर्जुन म्हणतो, थांब अश्विन, कळेलच. आता प्रिया वाचेल ना तेव्हा तुला कळेल. आता प्रिया ती नोटीस वाचते आणि प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया उठून उभी राहते आणि म्हणते, अर्जुन काय आहे हे? अरे आपल्या घरातल्या माणसांशी कोणी असं वागतं का? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, काय आहे हे प्रिया? तेव्हा अर्जुन म्हणतो, विलास पाटीलच्या खुनाच्या आरोपाची चौकशी करण्यासाठी मी प्रियाला ही नोटीस पाठवली आहे. तिने चौकशीसाठी कोर्टात हजर राहावे. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर प्रियाला इतका राग येतो, प्रिया अर्जुनवर धावून जाते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला नोटीस पाठवण्याची? आता सायलीला राग येतो. सायली पुढे येते आणि प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर धावून जायची? अगं माझा नवरा वकील आहे, तो काहीही करू शकतो. त्याने विलास पाटीलची केस घेतली आहे, मग त्याच्यामध्ये जे जे अंडर लोक येतात त्यांना तो नोटीस पाठवणारच ना. हिंमत काय काढतेस याची? तो अजून काही करू शकतो, तो तुला खडी फोडायला सुद्धा पाठवू शकतो. त्यामुळे तू त्यांच्यावर असं धावून गेलेलं मला अजिबात चालणार नाही. माझ्या नवऱ्याचा अपमान मी सहन करणार नाही. आता कल्पनासुद्धा प्रियाला म्हणते, प्रिया काय हे तुझं वागणं? तू अर्जुनवर धावून गेलीस? अगं सुभेदारांचा मोठा मुलगा आहे तो, या घरातला मोठा मुलगा, आणि तू त्याच्यावर धावून घेतलीस, तुझी हिंमत कशी झाली? आता अश्विनसुद्धा प्रियाला खूप काही बोलतो. अगं त्याने नोटीस पाठवली आहे, मग जा ना चौकशीसाठी, तू हजर राहा कोर्टात. तू एवढी घाबरलीस का? तू काही केलं नाही आहेस ना? तू खरं बोलतेस ना? मग तू घाबरतेस का? जाऊन बिंदास साक्ष दे ना. आता दादाने नोटीस पाठवली आहे तर तुला साक्ष देण्यासाठी जावंच लागणार आहे कोर्टात, असं अश्विन म्हणतो. तेव्हा प्रिया म्हणते, मी जाणार नाही अर्जुन, मी येणार नाही. आता अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन म्हणतो, तुला यावंच लागेल, नाहीतर मी फरफटत घेऊन जाईल, नाहीतर पोलीस येऊन तुला फरफटत घेऊन जातील हे लक्षात ठेव. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, तन्वी तन्वी बास झालं ना तुझं हे वागणं. तू आजकाल खूप खोटं बोलायला लागली आहेस. परवासुद्धा खोटं बोललीस, सकाळीसुद्धा खोटं बोललीस, मी आईकडे गेली होती म्हणून. कल्पना आणि रविराज इथे आले तरीसुद्धा तू म्हणालीस की मी आईकडे गेली होती, आणि तू आता अर्जुनवर धावून गेलीस. काय तुझं हे वागणं? सुभेदारांच्या सुनेला हे वागणं पटत नाही. अगं असं वागणं बघून लोकं काय म्हणतील, सुभेदारांची सून अशी काय वागते ही? आता सायली प्रियाला म्हणते, आता यांच्यावर धावून गेली आहेस, परत जर अशी चूक केलीस ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. आता अश्विन प्रियाच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत रूममध्ये घेऊन जातो आणि तिला समजावत असतो.
तन्वी, काय तुझं हे वागणं? अगं दादाने नोटीस पाठवली आहे तर जा ना, कोर्टात जाऊन साक्ष दे, झालं काम. तू खोटं नाही बोलत आहेस ना? तुला जे काही माहीत आहे ते सगळं सांग. आता प्रिया घाबरलेली असते. प्रिया मनात म्हणते, अरे मूर्ख माणसा, तुला काय सांगू, मी खरं नाही तर मी खोटं बोलते, मी साक्षीला वाचवते. खून विलास पाटीलचा साक्षीनेच केला आहे, तरी मी मधुभाऊंचं नाव घेते. आता अश्विन प्रियाला समजावत असतो, पण प्रियाचं लक्ष हे पूर्णपणे कोर्टात असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.